नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरतीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, परीक्षा परिषदेमार्फत भरतीला विरोध, शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयाविषयी भावी शिक्षकांमध्ये नाराजी. पुणे, शिक्षक आणि पदवी पदभरतीशी संबंधित सर्व कामकाज महाराष्ट्र राज्य शिक्षक परीक्षा परिषदेकडे सोपवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने नुकताच जाहीर केला आहे. मात्र या निर्णयास भावी शिक्षकांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी गैरव्यवहार, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे टेट परीक्षेतील गोंधळ आदी कारणांमुळे हा विरोध दर्शविला आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत शिक्षक पात्रता परीक्षा, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यांसारख्या परीक्षांचे आयोजन केले जाते. शिक्षक पदभरतीशी संबंधित परीक्षेचे आयोजन आणि निवड प्रक्रिया एकाच संस्थेकडे असणे आवश्यक आहे. अशा विचारातून शालेय शिक्षण विभागाने शिक्षक आणि पदभरतीशी संबंधित सर्व कामकाज राज्य परीक्षा परिषदेकडे सोपविले आहे. परंतु त्याला शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचा विरोध केला आहे. तर दोन हजार सतरापासून शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत शिक्षक पदभरतीची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने होत असून यापुढेही ती या पद्धतीने सुरू राहावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. शिक्षण आयुक्त स्तरावर होणारी पात्र पारदर्शक शिक्षक भरती आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे देण्याचा निर्णय चुकीचा वाटतो. यापूर्वी टी ई टी परीक्षेच्या गैरव्यवहार प्रकरणी परीक्षा परिषदेच्या अध्यक्षांवर कारवाई झाली आहे. परीक्षा परिषदेकडे ही प्रक्रिया सोपवल्यास शिक्षक भरती पारदर्शक होईल का याबाबत शंका आहे, असं मत अब्दुल तगानी शेख अभियोग्यताधारक विद्यार्थी यांनी म्हटलं आहे. तर शुभांगी पंडे यांनी म्हटले आहे, पवित्र पोर्टलचे काम परीक्षा परिषदेकडे देण्याचा निर्णय कोणत्या निष्कर्षावर घेतला गेला याबाबत अस्पष्टता स्पष्टता नाही. आधीच संथ आणि वादग्रस्त ठरलेल्या प्रक्रियेत पुन्हा एक प्रयोग कशासाठी असा प्रश्न उमेदवारांनी पुन्हा पडला आहे, असं शुभांगी लंडे यांनी म्हटलं आहे. त्याचनंतर यापूर्वीचा इतिहास पाहता राज्य परीक्षा परिषदेचा ढिसाळ कारभार आणि टी ई टी आणि टेट परीक्षेतील गोंधळ सर्वांना माहीत आहे. त्यामुळे सर्व सर्वसामान्य अभियोग्यताधारकांचा परीक्षा परिषदेवर विश्वास नाही. या तुलनेत शिक्षण आयुक्त कार्यालयाचा शिक्षक भरती प्र संदर्भात अनुभव चांगला आहे. दोन हजार सतरापासून शिक्षक भरती पारदर्शक पर पद्धतीने होत आहे. त्यामुळे यापुढेही शिक्षण भरतीचा आणि शि यापुढेही शिक्षक भरतीचा प्रक्रिया शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फतच होणे गरजेचं आहे, असं मत सुमित सातपुते लातूर यांनी म्हटलं आहे. त्यानंतर बघूया, परीक्षा परिषदेच्या मागील इतिहास पाहता सर्व कारभारच अनागोंदी आहे. त्यामुळे भावी शिक्षकांचा परीक्षा परिषदेवर विश्वास नाही. शिक्षक भरती प्रक्रिया किचकट असली तरी शिक्षण आयुक्त कार्यालयामार्फत दोन हजार सतरापासून राबवली जात आहे. त्यामुळे उमेदवारांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे राज्य सरकारने नवा निर्णय तत्काळ रद्द करावा, असं मत सुबोध गोस्वामी भंडारा यांनी दर्शविलं आहे. तर ही होती परीक्षा परिषदेमार्फत आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त हाईप करून व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.